लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वर्हाडे, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी विरोधात संविधानचे आर्टिकल 21चे उल्लंघन व BNS section 123चा भंग यानुसार गुन्हा दाखल करा अशी फिर्यादी पोलीस स्टेशन लोणार येथे दिली होती. त्यावर त्यांनी कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे वर्ग केली. डॉक्टर गोपाल बछिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सर्व पुरावे देऊन त्वरित कार्यवाहीसाठी साकडे घातले. सविस्तर बातमी अशी की नगर परिषद लोणार येथील मुख्य अधिकारी श्रीमती विभा वऱ्हाडे यांनी लोणार शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी द्यावे, परंतु त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्याकारणाने त्यांनी रीतसर या पाणी प्रकरणाकडे डोळे झाक केलेली आहे आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला महिना दोन महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येते. या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी दिनांक 12 डिसेंबर 2023, 8 फेब्रुवारी 2024, 18 सप्टेंबर 2024, 4 सप्टेंबर 2024, 4 मार्च 2025, 17 एप्रिल 2025 पाणी नमुन्याचा सूक्ष्मजीवी अहवालानुसार सदरील पाणी हे पिण्यास अयोग्य आहे असे स्पष्ट अहवाल म्हटले आहे. त्यामुळे नगरपालिका लोणार मुख्य अधिकारी, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहे. त्यांच्या विरोधात संविधान आर्टिकल 21 उल्लंघन तसेच BNS section 123, IPC 328 नुसार जाणीवपूर्वक विषारी घटकयुक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळून सतत जनसामान्यांच्या जीवास दुखापत करणे विरोधात गुन्हा दाखल करून नियमाने कार्यवाही करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. परंतु राजपत्रित अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना असल्याने त्यांनी फिर्याद जिल्हाधिकारी यांच्याकडे वर्ग केली व त्यामुळे संपूर्ण पुराव्यासह डॉक्टर बछिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली व संपूर्ण पुरावे जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून तात्काळ कारवाई करण्याचे साकडे घातले. यांच्यासह शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंभोरे, तारामती जायभाये, लुकमान कुरेशी, श्रीमांत मादनकर, प्रकाश सानप, तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, शालिनीताई मोरे, अशफाक खान, फईम खान, अमोल सुटे हे उपस्थित होते.
लोणारच्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत 3 वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे 2023 ते 2025 पर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही 27 ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर BNS 123 नुसार आणि आर्टिकल 21चं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांगितलंय.